गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर चला, आपले नवरात्रीचे उपवास चालू आहेत. तर कोणी कोणी केलेले आहेत उपवास? आपले कुलदेवतेचे उपवास कोणी कोणी केलेले आहेत? तर बघा, आज आपण बनवणार आहोत टिफिनसाठी बटाट्याची भाजी. त्यासाठी मी बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. दोन तीन पाण्याने छान धुतलेले आहेत. हा कढीपत्ता, कांदा कट करून घेतलेला आहे, लसूण आणि ही मिरची. आज आपण म्हटलं हिरव्या मिरचीचा बटाटा करूयात. तर आता मी कोथिंबीर कट करते. कोथिंबीर कट करून झालेली आहे. आता आपण छान मस्त कढईमध्ये तेल टाकून घेऊयात. तेल टाकल्यानंतर आपण भाजीला छान फोडणी देऊयात. तर बघा, मी गॅस पेटवून घेते, गॅस पेटवून घेणार आहे. हां, तर चला आता तेल टाकून घेते. तेल परत काढावं लागेल. तर चला, अजून टाकायचं जरा तेल. तेल काढण्याची आठवण नाही बरणीतनं. आता पुरता होईल. आता भा भाजी टाकल्यानंतर आपण तेल काढून घेणार आहोत बरणीतनं. तर चला आता तेल तापून घेऊयात. छान त्याला जिऱ्या मोहऱ्याची फोडणी देऊयात. आजचा रंग आहे निळा. कोण कोण कलर वाईज साड्या परिधान करते, म्हणजे रोज आपले कलरनुसार कोण कोण साड्या घालते मलाही सांगा बरं का कमेंट्स करून. कुणाचे कसे उपवास आहेत तेही सांगा, म्हणजे मलाही कळले पाहिजे की कोणाचे कसे कोणाचे कसे उपवास असतात. तर चला, आपलं आता तेल तापलेलं आहे. आपण आता जिरे टाकून घेऊयात. हे बघा, जिरे टाकून घेतलेलं आहे. आता मोहरी टाकून घेऊयात.
तर आपण हे बाकीचं साहित्य हे कट केलेलं साहित्य टाकून घेऊया. आधी लसूण, कढीपत्ता आणि मग कांदा, सॉरी मिरची, आणि आता कांदा टाकून घेऊया. आपण कांदे छान आता लाल होऊ देऊ, असे ब्राऊन होऊ देऊ छान. तर बटाट्याची भाजी मुलांना सगळ्यांनाच, म्हणजे छोट्या मुलांना खूप आवडते. भेंडी, बटाटे, भेंडी आणि बटाटे तर त्यांना फेवरेटच आहे. पण बाकीच्या भाज्या पण असतात काही काही मुलांच्या आवडीच्या, पण ह्या दोन भाज्या जास्त आवडीच्या असतात, भेंडी आणि बटाटा. कुलस्वामिनी, तुमची कुलती कोणती कुलस्वामिनी आहे, कुलदेवता कोणती आहे तुमची, मलाही नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. आणि Kitchen Queen Bhavna या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि तुम्ही पण ह्याच पद्धतीने भाजी बनवतात का बटाट्याची, का वेगळी पद्धत आहे तुमची? तर टिफिनसाठी आपल्याला सुकी भाजी हवी असते, तर मग आपण त्यात निवडला आहे आज बटाटा. बटाटा कारण हिरवी मिरचीचा पण छान होता होतो आणि लाल मिरची पावडरचा पण छान होतो बटाटा. तर म्हटलं आज जरा वेगळं, त्याच्यामुळे मी हिरवी मिरचीच टाकणार आहे.
चला, आज देवीचा तिसरा दिवस. तेव्हाच दसरा येईल, तेव्हाच दिवाळी येईल परत, तेव्हाच सण येऊन जातात पटापट. हे बघा, आपण आता बटाटा टाकून घेऊया. पुरी भाजी पण छान लागते. बटाट्याची पातळ भाजी केली, थोडी रस्सा भाजी आणि पुरीसोबत खाल्ली तरी छान लागते बटाट्याची भाजी. आता आपण हे चवीनुसार महत्त्वाचं चवीचं मीठ टाकून घेऊया. हे आहे महत्त्वाचं मीठ. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आपण महत्त्वाचं मीठ आणि चवीचं मीठ टाकून घेतलेलं आहे बरं का.
आपण आता त्यात थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आपण आता हळद पावडर टाकून घेऊया. थोडा धना पावडर टाकलेला आहे. आता थोडंसं बटाटा शिजण्यापुरतं थोडंसं आपण पाणी टाकून घेऊया. तर आपण आता याच्यावर झाकण ठेवून घेऊया. चला आपण आपली भाजी बघूया झाली की नाही, शिजली की नाही. शिजली, मस्त छान झालेली आहे. चला आपण कोथिंबीर टाकून घेऊयात.
चला, आपली भाजी कशी झालेली आहे मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का, आणि आस्वाद घ्यायला पण नक्की या. चला, स्वतःची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या. Okay, bye bye.